Rashtrasant Tukdoji Maharaj was born on 30th April 1909 and he lived until 11th of October 1968. He was a spiritual saint from India. He was a disciple of Adkoji Maharaj. Tukdoji Maharaj was involved in social reforms in rural regions of Maharashtra, and he was involved in construction of roads in the earlier era. Tukdoji Maharaj wrote Gramagita, which means village development. Many of the development programs started by him worked efficiently even after his death. My university, Nagpur University, is named after this saint, Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur University. His famous sentence is written in our auditorium, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे. अशा या महान राष्ट्रसंताची एक अप्रतिम अशी कविता जी आम्ही शाळेत शिकलो. मला वाटते मराठी फर्स्ट लँग्वेज घेऊन शिकणारे जुने जे सर्व विद्यार्थी असतील त्यांची भेट या कवितेची शाळेमध्ये झाली असेल. बघा, आठवते का आपणाला? राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीतीने या वयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, पाहून सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. तुकड्या मती करावी पायी तुझ्या नमावी, मूर्ती तुझी राहावी या झोपडीत माझ्या. Thank you.